गणपती बाप्पा चला बस पटकन चला.
नमस्ते सर्वांना, मी Amit Gaikwad. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आम्ही चाललो आहे गणपतीचे दर्शन करायला. सर्व हे आपले हर्षल भाऊ, हे भूषण शेठ,
लग्नाला चाललं कुर्ता बिडता मेकअप बिकअप करून.
पाटील. काय नाही, मी वय झाडे कर मग.
चांगलं बोलतो ना, कुर्ता घालून चालत तुझा कुर्ता बुवा असं मिरवणुकीला
सकाळच्या वाजत 9, आता चाललोय आता आम्ही सगळे रॅली बघायला. आम्ही चाललोय
आशिक. ए काळा नाग कधी येतो तू? अरे यार
गुलाबजामुन.
लवकर आम्हाला
Miss you.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना.
दादांना तुम्ही बघू शकता ढोल वाजवतात मस्तपैकी. अलका टॉकीजपाशी मस्तपैकी असं भव्य रंगोळी काढली आहे, तुम्ही बघू शकता सुंदर अशी.
दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, बाप्पा मोरया मोरया.
हाय गाईज, आम्ही गणपती विसर्जनाला चाललो आता सगळे. मोदक आम्ही खूप सारे आणलेले आहेत आज.
सर्वांना पुरतील एवढे,
सगळ्यांना पुरतील एवढे.
हा पुढे आम्ही सर्वजण मस्तपैकी फ्लेक्स मारत चाललोय गणपती बुडवायला.
अक्षय भाऊ तुम आगे बढो.
अरे तू बोलत नाही भाई व्लॉग मध्ये काही.
मुक्का मुक्का व्लॉग आहे.
मुक्काम.
भैया साहेब आणि अक्षय भाऊ.
अक्षय भाऊ तुम आगे बढो.
अक्षय भाऊ
आम्ही माग आहे, आम्ही माग आहे. चला, त्याला वाटलं गायब झाले काय, मला पुढं काढून.
म्हणलं मला सांगता येत नाही. अक्षय भाऊचा विजय असो. रत्नाला तिकडून.
कारण गणपती बाप्पा आहे आणि त्याचा विजय कशाला.
अरे मग तो बी एक नेताच आहे ना बाई.
मोरया मोरया,
मंगल मूर्ती अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला. पूर्ण लाडू बाहेर.
हा, आता सध्या विसर्जन करतोय.
एक मिनिट, रस्ते तिकडून परत गाडी एखादा अरे ये ना इकडं.
कशावर नाही, चाल लावतो फोन तुला, थांब. आरती चालते. वार्ता विघ्नाची मुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उच्च सेंदुळाची, दंडी चरण प्रेमान मुक्ता फळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन मान कामना कामना पूर्ती. जय देव जय देव. तुम्हाला चंदनाची ओटी कुमकुम केशर, हिडे जड मुकुट शोभतो बरा, करून नुपूर चरणी घागरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना कामना.
लॉगला मी आरती दी की
घे दिलं ना.
लॉग याचा लॉगला अशी आरती देते. राधाला घे, राधा मेन. नाही नाही, एकच जा. जाऊ दे, इकडेच वाट होते, प्रसाद नाही लागत त्यांना. अरे यांना प्रसाद.
Okay okay, thank you thank you. बरं बरं, ठीक आहे, चालतंय. ठेवू का? हो हो, चालतंय चालतंय, बाय बाय. इथं आपल्या दादांचा सत्कार करून आम्ही आता पुढं जाणार आहे परत रॅलीला. हे आपले येडे गँग मेट्रोला हात दाखवत थांबाय बघते. त्यांना काय माहिती मेट्रो ऑटोमॅटिक थांबते. पहिल्यांदा आलेत ना पुण्यामध्ये, काय माहितच नाही. ए फुल भरलेले मोरया बाजूला. ए, आले का रे सगळे?
आले आले.
फायनली आपण दगडूशेठच्या रॅलीला लागलो आहे. एवढी गर्दी होती आहे, खतरनाक इथं गर्दी आहे. अक्षरशः इथं हाणामारा पण चाललेला, तुम्हाला पुढे दाखवतो हाणामारा. इथून माझा आणि माझ्या ग्रुपचा संबंध तुटलेला, कारण का ते गेले ते पलीकडल्या साईडला, मी अलीकडल्या साईडला राहून गेलतो. का गर्दीमुळं ढकलाढकली एवढी चाललेली का समजत नव्हतं कुठं जायचं कुठं नाही. तर ते कुठे गेले ते मला समजतच नव्हतं. तर मी आपलं गर्दीच्या आपल्या मानाने आपलं पुढं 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 सर्व चाललोय. फुलं समोरून येतात, ढकलत ढकलत मला मागं सरून टाकलेलं. काय करणार, गर्दी आहे, काय बोलू शकत नाही. बाप्पा दर्शनाला सगळेजण आले. फायनली दगडूशेठच्या दर्शनापाशी आम्ही जवळपास आलो. तुम्ही माझा ग्रुप कुठं होता मला समजत नव्हतं. मी आपलं दर्शन करून घेतलं माझं.
ते बिचारे दोघं जण कुठं गायब झाले काय माहिती. त्यांना सोडून आम्ही मस्त की एन्जॉय करत बसलेलो छैया छैयावर गाण्यावर. याव. इथून पुढे गेलो पण आम्हाला असं वाटलं नव्हतं की एवढं भव्य दर्शन भेटेन आम्हाला. पुढे बघाच तुम्ही.
पोलिसांना सहकार्य करा. बाल शिवाजी मित्र मंडळ दत्तवाडी आलेल्या सर्व गणेश भक्तांचं सहर्ष सहर्ष.
हे गावला आहे आपला हरवलेला माणूस.
स्पेशल शूट घ्यायचा मला याचा, नाहीतरी व्हॉइस टाकायचा ना. हरवलेला माणूस, हरवलेला माणूस.
अक्षरशः 1.5 तास झालं गायब झालता, कुठे गेलता काय माहिती. भाव बघा किती पैसे दाखवते. पैसे असावं तर असं फुल पैसा, फुल पैसा दाखवू दाखवते. अरे इकडं फेक 4-5 नोटा. आता म्हणलं इथनं घरी चालावं, कारण का मोबाईलची बॅटरी राहिलेली 3%. ऑलमोस्ट आता वाजल्यात 11. आता सगळे डीजे बंद होते, ढोल पथक चालू होते. परत रात्रीच्याला कमीत कमी सकाळी 4 वाजता परत ढोल पथक नाहीतर डीजे चालू होणार आहेत. ते सगळं ढोल पथक आराम करतात, कारण का परत सकाळी वाजवायचे त्यांना. हा डेक्कन जिमखानाचा एरिया आहे. इथनी चालत आता कोथरूडला जायचं आहे, कारण का बस वगैरे काय नाही. आता आलोय घरी रात्रभर धिंगाणा घालून. आता परत पुढला व्हिडिओ तुम्हाला उद्याच्याला भेटेन, कारण आता आपण डेली ब्लॉग चालू करणार आहे. ओके, बाय, गुड नाईट, कारण झोपायचं आहे आता.